धक्कादायक पंढरपूर तालुक्यात हिट अँड रनची घटना, आरोपीला वाचवण्यासाठी बड्या राजकीय नेत्यांचा हात. पांडुरंगाची नगरी म्हणून पंढरपूरची संपूर्ण देशात ओळख आहे. त्याच पंढरपूरात धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामध्ये मोटारसायकलवरील दोघांचा मृत्यू झाला तर एक जखमी झालाय. मात्र यांची खबर कुठंही न होण्याची पूर्णपणे काळजी घेतली गेली. सोलापूर जिल्ह्यातील बड्या राजकीय नेत्यांनी या प्रकरणी जातीनं लक्ष दिलंय. जसं की पुणे येथील फोर्सेस कार अपघातातील मृतांची काळजी न करता बड्या उद्योजकाला वाचवण्यासाठी कोणतीही कसर ठेवली नाही. त्यानंतर पंढरपूर तालुक्यातील डॉक्टर ऋचा रुपनर यांचं प्रकरण ही कोणत्याही प्रकारची माहिती मीडियाला न देता हाताळण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यावर समाज माध्यमांमध्ये आवाज उठल्यानंतर सांगोला तालुक्यातील बडे उद्योगपती आणि डॉक्टर मुलावर कारवाई करणं भाग पडलं. तसेच खळबळजनक प्रकार पंढरपूर तालुक्यातील एका गावात एका प्रसिद्ध डॉक्टर पत्नीने आपल्या कारने मोटारसायकलला धडक दिल्याने त्यात दोघांचा मृत्यू झालाय तर एक जण जखमी झाला होता. डॉक्टर कुटुंबातील सदस्यांना वाचवण्यासाठी बड्या राजकीय नेत्यांनी हातभार लावलाय. अपघातातील कुटुंबीय हे बीड व मराठवाड्यातील असल्याने दखल घेतली नाही. यांना सर्वसामान्य नागरिकांचा जीव किडा मुंग्यांच्या सारख्या वाटू लागलाय. अशा या मोठ्या लोकांच्यामुळे मात्र सर्वसामान्य माणसाला आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. पोलीस प्रशासनाने या पाहुण्यांना मोठ्या हिमतीने सहकार्य करत कोणत्याही प्रकारची कारवाई न करता सढळ हाताने आणि प्रेमानं सोडून दिलंय. हा भाग एक असून पुढील भागात सविस्तर वृत्तांकन लोकशक्ती न्यूज चॅनलवर पहा.